नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, वृषभ राशीचे 8 फेब्रुवारी 2025 वार शनिवारचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृषभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कसा असेल आजचा दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी. तर मित्रांनो, वृषभ राशीसाठी आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला आज काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला एखाद्या राजकीय किंवा प्रभावशाली व्यक्तींकडून काही महत्त्वाचे यशसुद्धा मिळू शकते. तुमच्या कामात तुमची क्षमता आणि मेहनत व्यर्थ जाणार नाही. तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. शेजारी किंवा मित्रांसोबतच्या संबंधांमध्ये कटुता येऊ देऊ नका. स्वतःला तुमच्या कामात व्यस्त ठेवणे चांगले राहील. तुमच्या कोणत्याही उपक्रमांना किंवा योजनांना सार्वजनिक होऊ देऊ नका. नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. कामाचा दर्जा आणखी सुधारा. थोडीशी निष्काळजीपणाही मोठी हानी करू शकते. भागीदारी व्यवसायात तुम्हाला यश मिळेल. कोणताही निर्णय हृदयापेक्षा मनाने घेणे योग्य ठरेल. पती पत्नीमधील परस्पर सहकार्य आणि प्रेमामुळे वैवाहिक जीवन यशस्वी होईल. प्रेम संबंधांमध्येही जवळीक वाढेल. कुटुंबातील एखाद्या सदस्यांच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते. हवामानाच्या प्रतिकूल परिणामाचा तुमच्यावरही परिणाम होईल, म्हणून स्वतःची काळजी नक्की घ्या. नवीन लोकांशी जवळीक वाढेल. एखाद्याशी मतभेद होण्याची शक्यता आहे. स्वतःला वेळ द्या. बोलण्यात संयम राखणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाकडे विशेष लक्ष द्या. सर्वांना सभ्यतेने भेटा. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. एखाद्या मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्याची जबाबदारी तुमच्यावर येऊ शकते. तुम्हाला लहान प्रवासाला जावे लागू शकते. तुम्हाला दिवसभर थकवा जाणवेल. नवीन खर्च होऊ शकतात. मानसिक गोंधळ वाढू शकतो. आगीपासून दूर राहावे. तुमच्या कल्पनांना पाठिंबा मिळावा म्हणून सहकारी आणि वरिष्ठांशी संवाद वाढवण्याची गरज आहे. कोणत्याही संधीचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. प्रेमी जीवनात काही नवीन अनुभव येऊ शकतात. अविवाहित लोक एखाद्या नवीन व्यक्तीला भेटून त्यांच्या हृदयाचा आवाज ऐकू शकतात. तुमच्या नात्यात उत्साह आणि नवीनतेची कमतरता राहणार नाही. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवल्याने तुमचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्यात ऊर्जा वाढेल. शारीरिक हालचालींकडे अधिक लक्ष द्या. धावणे किंवा चालणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तणाव टाळण्यासाठी शांत राहण्याचा प्रयत्न तुम्ही आज करावा. तर मित्रांनो, हे होते आजचे वृषभ राशीचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.